ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दसरा सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारात झेंडूंची फुलं महागली, अतिवृष्टीचा सर्वच वस्तूंवर परिणाम. दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर ठाण्याच्या बाजारामध्ये झेंडूंच्या फुलांची आवक कमी झाली असून महाराष्ट्रामध्ये पडलेल्या पावसाची या फुलांच्या किमतीवर परिणाम झाल्याचं दिसून येत आहे.
झेंडूच्या फुलांची किंमत 60 रुपयापासून तर 100 रुपयेपर्यंत सद्यस्थितीमध्ये असली तरी उद्या जर पाऊस झाला तर शेतकऱ्यांकडून फुले आली नाहीत तर 200 ते 300 रुपयेपर्यंत हा आकडा जाण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली असून पाऊस झाल्याने फुले व्यवस्थित बाजारात आली नसल्याने ग्राहकही थोड्याफार प्रमाणात फुलांकडे सद्यस्थितीत पाठ फिरवत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. तर दुसरीकडे भिवंडी, वाडा, मोखाडा या भागातून महिला आपट्याची पाने, आंब्याची पाने, तांदळाच्या लोंब्या अशा दसऱ्यासाठी लागणाऱ्या साहित्याची विक्री करण्यासाठी आल्या असून त्याची किंमत देखील 10 ते 15 रुपयेपर्यंत असल्याचे या महिलांनी सांगितलं.